तर इथून आपण जाणार आहोत सुवर्णदुर्ग या किल्ल्यावरती. सुवर्णदुर्ग.
छत्रपती शिवाजी महाराजांचा.
आपण आलोय विज्ञानच्या गावाला. हा विज्ञान पळाला बघा आतमध्ये, <laughs> दात घासत होता, पळाला आतमध्ये. आपली उनोडी.
आमचे सीसीटीव्ही कॅमेरे आहेत का?
हा
सीसीटीव्ही कॅमेरे आहेत आमच्या इथं.
सीसीटीव्ही कॅमेरे आहेत का इथं?
हा, सीसीटीव्ही कॅमेरे आहेत. हा,
याच्या गावाला आलोय आपण. हा मित्र आहे. कुठलं गाव रे हे?
या आडे
आडे.
आडे आडे आडे.
आडे ना, दापोलीमध्ये येतं ना हे?
Yes yes.
दापोलीमध्ये आलोय आपण. आडे असं गावाचं नाव आहे. तर इथून आपण जाणार आहोत सुवर्णदुर्ग या किल्ल्यावरती. तर डायरेक्ट ब्लॉग इथूनच स्टार्ट केला मी. आपण आलोय बाईकवरती. चार बाईक आणि एक फोर व्हीलर आहे. तर गाव तुम्हाला इथून प्रॉपर दिसणार नाही, पुढे गेल्यावरती दिसेल. हा आमचा पप्प्यादा <laughs> लगेच पळाला बघ.
हाय. हेल्मेटची लपडी होती ना.
गाव छान आहे. ड्रोन असताना ड्रोन असा उडवला असता वरती, पूर्ण गाव दाखवलं असतं, पण नाहीये, ऍडजस्ट करून घ्या.
नाही, दोन गोगल गेले पाहिजे अजून फक्त.
हे आमचे पण काढा जरा, थांब, गॉगल लावू का? थांबा. आधी सांगत जा ना.
<laughs> ड्रोन पाहिजे तर मस्त उडवला असता. मस्त गाव आहे, बाजूला समुद्र आहे. दाखवतो तुम्हाला थोड्या वेळाने आता. इन जस्ट ऑफ केस. इथून रस्ता बाहेर झालाय पूर्ण. बाजूला समुद्र आहे, म्हणजे स गाव ते दुर्गेशचं होतं ना आपल्या कोकण ब्लॉगमध्ये, सेम तसंच हे ग- गाव आहे आणि खालीच असं समुद्र आहे. थोडंसं गाव असं वरती आहे डोंगरावरती आणि खालीच समुद्र आहे. आडे म्हणून गावाचं नाव आहे. आता यांचं तीन चार जणांच्या आंघोळ्या बाकी आहेत. त्यांच्या आंघोळ वगैरे झाले का बॅकपॅक वगैरे सर्व केलेलं आहे. मग निघायचं इथून गाड्या घेऊन आणि डायरेक्ट सुवर्णदुर्गला जायचं. मग आता ब्लॉग आपण इथूनच स्टार्ट केलाय.
हो हो हो, यातना दाखवतो सर, दाखव.
कसं?
ते हे असतं ना, ते शिंपले ना, शिंपलेच ना, शिंपले शोधतात शिंपले.
हा कालो. तर तिथे शूटिंग चालू आहे कसल्या पिक्चरची अरे असे पिक्चर नसेल हे.
किती जण आहेत बघ, ते तिकडं पण आहेत.
पिक्चर नसेल पण व्ह्यू मस्त वाटतो ना असे छान.
सॉन्ग वगैरे असेल, सॉन्ग
विज्ञानचा तो तिथे आहे. विज्ञानचा पुरा आडे
नदी भरल्यावरती कसलं वाटत असेल ना मस्त.
तिकडे वरती कुठे गेला माझा फोटो?
हे गाव आहे ना.
हा तिकडे त्या डोंगराच्या तिकडे घर आहे वरती.
ही मशाल आली बघा, छत्रपती शिवाजी महाराज की जय. गाव खूप छान आहे, मस्त, म्हणजे एकदम समुद्राच्या किनारीच आहे. मागं तर बघितलंच असेल तुम्ही, ती खाडी होती. रात्री तर समुद्राच्या लाटांचा आवाज येत होता. तो आवाज कुठून येत होता ते बघायचंय मला एकदा, जरा बघावं लागेल. चला मित्रांनो, आपण पोहोचलोय बीच वरती प्रॉपर. आता इथून बोटी बोटीतनं जायचं आपल्याला.
Hi guys.
हे हे बघ, इथून मस्त एंट्री बी.
सुवर्णदुर्ग
हा, नाव पण दिसलं पाहिजे.
हा ना, तिथे बस, सावली बस ना.
हे काय इथं नाव आहे, इथं पण नाव आहे, तिथं पण नाव आहे.
इथे ये.
नाव हे बघ इकडे आता उभे राहा.
मस्त गार वाटत असेल.
तिथं मागं प्रोग्राम आहे, त्या प्रोग्रामसाठी अजून खूप टाईम आहे. बारा वाजता प्रोग्राम चालू होणार आहे, साडेदहा वाजलेत. तर आम्ही आता सध्या गड फिरून घेतोय. नेहमीप्रमाणे गड हा तटबंदीनेच फिरायचा. तटबंदीने फिरल्याने पूर्ण गड एक्सप्लोअर होतो आणि सर्व ज्या काही जुन्या वास्तू असतात त्या तटबंदीवरून दिसतात किंवा ऑलमोस्ट तटबंदीवरतीच असतात. तर आपण आलोय तटबंदीवरती. हे बघा, इथं आपल्याला थोडी माहिती दिली आपल्या दादाने की जेव्हा महाराज सर्व गड किल्ले जिंकत होते, ह्या कोकण परिसरामध्ये सर्व मराठ्यांचं राज्य चालू होतं, तेव्हा हा गड बांधला आणि या गडाचं नाव त्याच्यावरूनच दिलं की मराठ्यांचा सुवर्ण काळ चालू होता, म्हणजे चांगले दिवस चालू होते मराठ्यांचे, विजय सगळे सगळीकडं मराठ्यां मराठेच गाजत होते, त्यामुळं या गडाला सुवर्णगड असं नाव दिलं. हे बघ, इथनं जाऊ, इथं बघतो ना काय
रोड आहे चोर चोर रस्ता.
चोर रस्ता. आपल्या दादाला सगळं माहिती आहे म्हणून आपण याच्यासोबत फिरतोय.
नाही बा अण्णा, सुंदर आहे बा.
नाही, चोर रस्ता नाही, तो चोर रस्ता कुठे आहे तो? इथं एक विहीर आहे, बहुतेक अन्नधान्य ठेवणार, अन्नधान्य कोठार असेल, अन्नाचं कोठार असेल. नाही नाही, जुना आहे तो, दगडी बांधकाम आहे.
कोकणचा तीरथ आहे.
ड्रोन नाही ना?
ड्रोन असला ना उडवला असता मस्त.
काव काव.
इथे एक चोर रस्ता आहे, चोर रस्त्याला जाऊया आपण आता, बघूया काय सीन आहे.
तर माणसं चला वरती.
वयस्कर माणसांनी वर जावा.
ए चला वरती.
ए भाई, रस्सीने उतरायचं काय?
दादा, ए तू पण वयस्कर आहेस.
तुम्ही वयस्कर आहे.
हा त्यांना बोलतोय.
हे नको, चल. रशी उतरायला लागतो, रशी तोडाल तुम्ही, चला.
बघू तर, बघू तर. अरे परत कधी येणार आपण? हे चला.
दादा तू नको, दादा
कुठं चल?
नाही का दादा?
रशी तोडशील.
नाही तर म्हणून सांगता आम्ही, चल.
चला. चला मग.
दादा तू रशी तोडशील.
ए तुम्ही रशी तोडाल, चला वरती.
चला.
वयस्कर माणसांनी जावा रिटर्न.
हे चल वरती चल.
दादा तू पण जा दादा.
दादाचं भाई चल, अरे लय गर्दी आहे खाली.
आपण पण नाही जायचं का?
नाही, रशी पडीन, चल.
रशी रशीने उतरायचं आहे.
रशी धरून उतरायला लागतो, रशी धरून.
कसं बघू दे.
सोन्याची.
झालं बघितलं?
गेलो असतो.
चल
असतो गेलो पण नको.
जास्ती बाबू.
Plan cancel.
आम्ही नाही जाईन खाली.
कोणाचा?
अच्छा, याच्यात ना.
हे दादाचा फोटो काढ रे. पोच बघा दादाची.
इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ, सरळ उभा राहा ना, सरळ. हा
प्लॅन कॅन्सल झाला,
चल.
कारण त्या पायऱ्या आहेत ना तिथपर्यंतच आहे, तिथून खाली रश्शीने उतरायचं आहे. तर हे जे वयस्कर माणसं त्यांना जमणार नाही, त्यामुळे प्लॅन कॅन्सल केला आम्ही.
अरे त्यातली पहिला जर दादा गेला तर
त्याच्यात हा दादा गेला तर ती रश्शी तुटा बिटाची म्हणून प्लॅन कॅन्सल केला.
पाय पडू आणि निघू आता.
आता ये ना ब्लॉग मध्ये.
सांग ना निखिल काका,
तुझे मित्र कुठे आहेत?
त्या पाळण्यात बसत चला, एखादी पाळण्यात.
नको पाण्यात ते लय पाया पडू.
चला, ते कोण येणार आहेत मग तिथं येऊ आपण.
अरे पाळण्यात बस, तो कोण नाही बघ.
दमाल झाला लय.
दमा झाला. हा
नाव घे निखिल काका, ऋषील काका,
ऋषील काका
आरुषी काका,
छान अशी अप्रतिम बांधणी केलेली आहे, खूप छान वाटतं.
रणजित दादा, रणजित दादा.
आज
दादा नाही काका, दोन पोरं आहेत.
रणजित दादा कशाला स्वतःला दादा बोलतोय, दुसऱ्याला काका बोलायला लावतोय.
दोन पोरं आहेत, दोन पोरं.
छान अशी बांधणी केलेली आहे. आज होय हिंदू ग्रुपच्या सोबत येऊन मी खूप धन्य झालो आहे, कारण की अ, चांगला सहवास मित्रांचा आणि ती बांधणी बघून मला खूप मन भरून आलं आहे.
अरे शंभर किलोनी काय होतं? ए माझा काढ ब्लॉग आहे. ए ब्लॉग मध्ये काढ रे.
खरंच त्या देवांना आणि त्या माझ्या राजाला प्रणाम आहे की आज आम्हाला हे बघायला भेटलं.
अरे आपण परत कधी येणार इथं?
खूप खूप धन्यवाद. पुढच्या ब्लॉगमध्ये भेटू.
जय शिवराय.
जय शिवराय.
चल ते पाटणा लोक असतात.
छत्रपती शिवाजी महाराजांचा हर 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 जय भवानी, जय भवानी, जय भवानी, जय भवानी, जय भवानी, जय भवानी.
जय असो महादेव महादेव, जय शिवाजी, जय शिवाजी, जय शिवाजी, जय शिवाजी, जय शिवाजी, जय शिवाजी,
छत्रपती शिवाजी महाराजांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा.
जय असो, जय असो, जय असो महादेव महादेव.
हर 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 हर.
चला आता निघायची बात आहे, निघतोय आता आम्ही.
साडे दहाचा खरं म्हणजे ते साडे दहा अकराचा येणार पाहिजे.
कुठला कार्यक्रम सगळे लोक एकत्र यायला टाइम लागत असेल ना त्यांना, कारण M M S zero four वाले पण आले तिकडून.
मस्त वाटलं. आमचा हा ग्रुप होय हिंदूच मित्रमंडळ, दरवर्षी आम्ही कोणत्या ना कोणत्या गडावरती जात असतो.
विजिट करतो,
प्रत्येक गडावरती. यावर्षी खूपच लांब आलो ना, ते पण बाईकवरती.
पण भारी वाटलं ना.
हा बाईकवरती एवढं लांब आलो. महाराजांची इच्छा होती, एवढं लांबून आले आणि आरती करून नाही चालले. चला निघा परत. आता आम्ही परत आरतीला चाललोय, कारण बोटच बंद झालेत अर्ध्या तासासाठी. म्हणजे हा प्रोग्राम होईपर्यंत बोटी बंद आहेत, कारण गावातली पण पूर्ण पब्लिक आले ना, त्यामुळे. तर आरती करू.
आपला प्रवास झालाय, आलो परत रिटर्न किनाऱ्यावरती. तर गाड्या घ्यायच्या आणि जेवायचं बघायचं. आता जेवण करायचं आधी जेवण. बोटीसाठी खूप थांबावं लागलं,
काय थांबावं लागला, पलटी होता.
सगळे वैतागलेत. फाटलेली हा थोडी बोट अशी या साईडला झालेली, सगळ्यांची फाटलेली. तो ड्रायव्हर बोलतोय आलू नका आलू नका.
आलो नाही, ऐक ना.
तो माझ्या बाजूला पोरगा होता ना, तो माझा गुडघा असं दाबत होता. अरे हो बोललो.
नाही, महत्वाची गोष्ट काय, ह्या होडीत बसल्यावर काय बोलायचं नसतो, नाही तर तसाच होतो.
हा हा
ऐक, काय माहितीये का, ही लोक आहेत ना जी बोट त्या साईडला वाकले का त्या साईडलाच वागतात. अरे इकडे थोडा वाका ना, थोडं द्या ना
त्या साईडला
अरे मध्ये वजनच नव्हते ते.
इकडं. मग पोरांना हलक्या हलक्या मध्ये बदल हे मोठे एका साईडला बसले.
नाही, पण थोडी जास्तच वाकली होती. लाईफ जॅकेट नाही ना म्हणून. चला आपण निघालो आता इथून. मस्त दर्शन झालं, आरती पण भेटली आपल्याला फर्स्ट टाइम, नाही तर आरती कधी भेटत नाही. तो तिकडं गड आहे, तो तिकडं. आता निघायचं, निघालोय आम्ही प्रॉपर. आता पुढे जाऊन जेवायचंय, जेवण वगैरे करायचंय. आपले जे दुसरा ग्रुप आहे, दुसरे मित्र जे मागून आले ते अजून गडावरतीच आहेत, त्यांना टाइम लागेल. आता शेवटी मी यांच्यासोबत आलोय, त्यांच्यासोबत जावं लागेल मला. आता पुढे जाऊन जेवायला थांबायचंय. आणि मध्ये गणपतीचं मंदिर आहे, कड्यावरचं गणपती, ते पण एक ऐतिहासिक मंदिर आहे, तर तिथे एक जायचंय. तर बहुतेक आधी मंदिराचं दर्शन घेऊ, त्याच्यानंतर जेवू, कारण मध्ये येताना तर मध्ये रस्त्यामध्ये काय आम्हाला हॉटेल वगैरे दिसलं नाही. तर बघूया आता पुढे कसं जायचंय. बाकी हा रस्ता बघून कोकणची आठवण आली. कोकणला पण आम्ही असंच फिरत होतो प्रॉपरमध्ये, एकदम सेम टू सेम फुल असं रस्त्याने फिरतोय आम्ही आणि बाजूला समुद्र, समुद्र किनारी पूर्ण रस्ता, मजा येत होती जशी आत्ता येते. हे बघा किती मस्त ना यार. म्हणून सांगतो आपला नेहमीचा आणि आपुलकीचा डायलॉग, घराच्या बाहेर निघा आणि फिरा आणि एक्सप्लोर करा आणि जिंदगी जगा. बस एवढंच म्हणायचंय. पुढे बघूया काय होतंय.
तर आपण ब्रेक घेतलाय,
ए इकडे ये. ए
इथं आलोय कड्यावरील श्री गणपती देवस्थान आंजर्ले.
चलिए आपण आतमध्ये ते
हे खूप छान आहे, हे सर्व मंदिरांमध्ये केलं पाहिजे.
ना आता इथे गेलाय ना, कुठे माहितीये का?
विज्ञानची अशी पॅन्ट होती, नशीब त्याने आज घातली नाही, नाही तर त्याला हाकलवलं असतं आज. ही बा अशी पॅन्ट होती ना तुझी कालची, हाच तो.
ए नाही रे. आणि पण कुठली वर्गणी? तर हा गणपती आहे.
तर मित्रांनो मस्त इथं एक आपल्या ग्रुपमध्ये एकाचे रिलेटिव्ह होते, त्यांच्या घरी थांबलो, बाथरूम वगैरे केलं, मस्त मोकळा झालो आता, एकदम फ्री झालोय. आणि परतीचा प्रवास स्टार्ट झालाय मस्त. आता इथून डायरेक्ट घरी जायचं. इथून आपला घरचा रस्ता आहे एकशे पन्नास किलोमीटर, चार तास दाखवतोय. किती तासात कव्हर करू काय माहिती, बघूया. रस्ता तर चांगला आहे, पण नागमोडी अशी वळणं खूप आहेत, पण मस्त वाटतंय आता, मोकळा झालो ना. कालपासून काहीच नव्हतं केलं. मला ट्रॅव्हलिंगला आलो ना मी असं राईडला, कारने असू दे किंवा बाईकने असू दे, मला शी होतच नाही, अजिबात नाही होत. काय सीन आहे काय माहिती. आणि मग अशी एकदा झाली का मस्त एकदम प्रसन्न वाटतंय आता, खूप एकदम प्रसन्न. ही जी नदी दिसते तुम्हाला, सावित्री नदी आहे. सावित्री नदी किती मोठी आहे ही. इकडून अशी हरिहरेश्वर श्रीवर्धन श्रीवर्धन वर तिकडे जाते, जाते की तिकडून येते हे नाही माहिती, पण इकडं श्रीवर्धन हरिहरेश्वरचं देवस्थान आहे. ती नदी इकडं अशी जाऊन इकडून अशी समुद्राला मिळते. जाणार साखर तुपात होणार, आपल्याला डोंगर जाणार, चला, पोहोचलो आपण पनवेलला. ही आपली लास्ट मीटिंग. लास्ट मीटिंग म्हणजे कायमची लास्ट मीटिंग नाही, इथून पुढं पण खूप होतील. ही जर्नी आपली इथंच संपली. आपली उनोडी, सौरभ यांना सगळ्यांना बाय करू. हे सगळं भिंगारीला जाणार आणि आपण उसरलीला जाणार. तर जाऊया. तर ब्लॉग इथंच संपतोय. कसा वाटला ब्लॉग कमेंट करून सांगा. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.